फोटो पण काढायचे का?
जातीपातीचं विष पेरलं जाणार नाही. आपण एकमेकामध्ये सामाजिक ऐक्य कसं राहील? आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी कसा होऊ शकेल? आपला शिक्षणाचा उपयोग गोरगरीब वंचितांच्या उत्थानासाठी कसा होऊ शकेल? आपला समाजाच्यावर आहे. आणि तुम्ही लहान वयात आहात. आपण संस्कार वर्ग आयोजित करतो. संस्कार वर्ग पाचवी, सहावी, सातवी करता असतो, आठवी करता, कशा करता असतो की तुमचं हृदय हिथं येऊन नतमस्तक होण्याला शून्य अर्थ आहे. मग जर तुम्ही राष्ट्रगीताला सुद्धा सावधान स्थितीमध्ये उभं राहू शकत नसाल आहे त्या ठिकाणी, त्याला काय अर्थ आहे? तुम्हाला राष्ट्रगीताचा अर्थ कुठं काय कळणार नसेल, क्रांतिकारकांची मानसिकता कळणार नसेल, त्यांचं बलिदान कळणार नसेल, राष्ट्रगीताचा अर्थ कळणार नसेल, तर ह्याचा काही उपयोग नाही. त्यामुळं कुठलीही गोष्ट सणासारखी साजरी करू नका, त्यामध्ये औपचारिकपणा आणू नका, त्यातलं गांभीर्य उत्थानासाठी करेन. मी माझ्या मनातला जातीभेद कधीही ठेवणार नाही, मी नष्ट करेन जातीभेद आणि राष्ट्रीय एकात्मतेचं बीज माझ्या अंतःकरणामध्ये ठेवून मी राष्ट्राच्या उन्नतीकरता प्रयत्न करेन. हा संकल्प आपण करूया आणि हा संकल्प करून इथनं निघूया, तरच खऱ्या अर्थानं ह्या हुतात्म्यांना अभिवादन केलं, ह्या हुतात्म्यांना आदरांजली दिली असं अर्थानं अर्थ प्राप्त होईल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सगळेजण या गोष्टी कराल. तुम्ही सगळेजण चांगले विद्यार्थी आहात. आलं का लक्षात?
क्लास, तुम्ही सगळेजण राष्ट्रगीत म्हणणार आहात. क्लास, राष्ट्रगीत सुरू. भारत माता की. क्रांती दिन, क्रांती दिन, क्रांती दिन. वंदे, वंदे.
वंदे.
बरं का, तुमच्यातलं एखादा मुलगा आणि एक मुलगी काय सांगतो?
माझे नाव राजकृष्णा जाधव. मी शाहूपुरी माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वीत शिकतो. आज 9 ऑगस्ट अर्थातच क्रांतिदिन. क्रांतिदिनाचा थोडक्यात इतिहास असा की मुंबईतील गवालिया टँक येथे गांधीजींनी इंग्रजांना चले जाओ ही घोषणा केली होती. त्या त्या दिवशी गांधीजी आणि इतर त्यांच्या सहकाऱ्यांना अटक झाली त्याच रात्री आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात आंदोलने झाली. त्या आंदोलनात खूप देशभक्तांना आपले प्राण गमवावे लागले, त्यांना बलिदान द्यावे लागले. त्यांच्या स्मरणार्थ हा क्रांतिदिन हा दिवस साजरा केला जातो. आज त्या घटनेला 82 वर्ष पूर्ण होत आहेत. तरी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. हा फाशीचा वड आहे. या हुतात्मा स्मारकाचा इतिहास असा की या ठिकाणी 8 सप्टेंबर 1857 रोजी 17 देशभक्तांना आपल्या प्राणाचे बलिदान द्यावे लागले होते. त्यातील काही जणांना फाशी देण्यात आली, काही जणांना तोफेच्या तोंडी देण्यात आले, तर काही जणांना गोळ्या घालून ठार करण्यात आले. हे इंग्रज सरकारचे अतिशय निर्दयी कृत्य होते. तरी त्यांच्या बलिदानाचे सार्थक झाले ते भारत स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. त्यांच्या बलिदानाला आणि त्यांच्या कार्याला मी अभिवादन करून मी इथे माझे भाषण थांबवतो. धन्यवाद.
काय आहे?
माझे नाव अक्षरा मंगेश मोहीकर. मी इयत्ता 8वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव शाहूपुरी माध्यमिक विद्यालय, शाहूपुरी, सातारा. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण, भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान. इंग्रजांच्या गुलामगिरीतून या भारताला स्वतंत्र करण्यासाठी हे हुतात्मे लढले. त्यांना अभिवादन करण्याचा व त्यांना आठवण्याचा दिवस म्हणजे आज 9 ऑगस्ट. त्यांना नमन करूयात, अभिवादन करूयात व आजचे मी भाषण सुरुवात करते. ज्या वेळेला गांधीजींनी चले जाओ आंदोलन सुरू केले त्यावेळेला लढेंगे या मरेंगे ही घोषणा देण्यास सुरुवात केली. परंतु या सर्वात इंग्रजांना हे काही एक पटले नाही व त्यांनी त्यांना अटक केली. काहींना गोळीच्या तोफेच्या तोंडी देण्यात आले तर काहींना फाशी देण्यात आली. परंतु ह्या सर्वात कोणी डगमगले नाही. हे सातारकर हे सर्व पाहून पेटून उठले व त्यांच्यावर तुटून पडले. हा फाशीचा वड हा फक्त फाशीचा वड नव्हे तर आपल्या भावी पिढ्यांना व सर्व आपल्यांना एक प्रेरणा देणारा व एक स्फुरण देणारा एक फाशीचा वड आहे. ह्यांचा आपण आदर राखला पाहिजे. म्हणूनच मी म्हणते की सलाम आहे त्या वीरांना ज्यांनी हा भारत देश राखला. सलाम आहे त्या वीरांना ज्यांनी हा भारत देश राखला. सलाम आहे त्या आईला ज्यांच्या पोटी ह्या वीरांचा जन्म होऊन हा भारत देश अखंड राहिला. सलाम आहे त्या आईला ज्यांच्या पोटी या वीरांचा जन्म होऊन हा भारत देश अखंड राहिला. आपण हे पाहिले पाहिजे की आज 9 ऑगस्ट म्हणून फक्त आपण क्रांती दिन सुरू करतो किंवा क्रांती दिन साजरा करतो, पण यांचे आपण गुण घेतले पाहिजेत, त्यांचे विचार घेतले पाहिजेत, ते कसे लढले हे सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. हे जर समजून घेतले किंवा हे जर त्यांचे गुण घेतले तरच एक खऱ्या अर्थाने हा क्रांती दिवस साजरा होईल, क्रांती दिवस साजरा होईल. मी शेवटी एवढेच म्हणेन की जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. व एवढे बोलून मी माझे भाषण करते व या शूरवीरांना मी असे वंदिले, या शूरवीरांना मी असे वंदिले. धन्यवाद.
तो उचलायला दुसरा ट्रॅक्टर येत नाही.
नाही नाही, काल आहे ना ट्रॅक्टर होता आणि डंपर पण होता.
ते उचलायसाठी ठेवले.
हा.
काय नाही, आज 9 ऑगस्टचं काय आहे का? काय 9 ऑगस्ट बद्दलचं आपण काय करतोय का? क्रांती दिन मी पाठवतो, चांगलं करतो काहीतरी वेगळं. 17 जणांना साताऱ्यामध्ये.
काय नाही.
हे पाहुणे पाडतोय बघ तुझं पाहुणे.
काय म्हणतोय?
काय नाही.
या नागरिक आहेत तर तुम्हीच पण येऊ नंतर या आतमध्ये चला.
अरे चल की, मी तर
चल की, चल की.
चला चला या.
येणारच आहे.
बस घेतो मी.
भारतीय स्वातंत्र्य चळवळ म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जी हे झालेलं आहे त्याला सातारा जिल्ह्यात.
आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. भारताच्या क्रांतिकारी भूमीची सुरुवात ही सातारा जिल्ह्यातली आहे हे आवर्जून मला सांगावंसं वाटतं. माझा सातारा, आमचा सातारा, आपला सातारा, या साताऱ्यामध्येच क्रांतिकारकाची बीज रवली गेली. अनेक क्रांतिकारक सातारा जिल्ह्यामध्ये होऊन गेले. त्यातील एक महत्त्वाचं म्हणजे आज 9 ऑगस्ट आणि ह्याच 9 ऑगस्टच्या निमित्तानं मी उभा आहे साताऱ्यातील फाशीच्या वड या ठिकाणी. फाशीचा वड म्हणजे हा ऐतिहासिक फाशीचा वड मानला जातो. याच फाशीच्या वडामध्ये साधारण 17 क्रांतिकारकांना फाशी दिली गेली. हे अतिशय वेगळं स्मारक म्हणावं लागेल. संपूर्ण भारतात असं एक स्मारक आहे जिथं एका वेळेस 17 जणांना ब्रिटिशांनी फाशी दिली. याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे या फाशीच्या वडाचं. ज्यावेळेस ग्वालिया टँक मैदानावरती गांधीजींनी चलेजावचा नारा पुकारला त्यावेळेस ब्रिटिश शोधत शोधत होते प्रत्येक क्रांतिकारकाला आणि साताऱ्यातले 17 क्रांतिकारक यांना पकडण्यात आलं आणि हे फाशीचं वड आहे. हे प्रतिकात्मक आहे, त्यावेळेस फार मोठं होतं. याच फाशीच्या वडाला 17 जणांना अमानुषपणे लटकवण्यात आलं आणि त्यांना फाशी देण्यात आली. आज या निमित्तानं 9 ऑगस्टच्या क्रांती दिनानिमित्तानं आपण बऱ्याचशा गोष्टींना उजाळा देत आहोत. माझ्या समवेत साताऱ्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि ज्यांना बऱ्यापैकी इतिहासातील माहिती आहे ते आज आपल्याला या बाबतीत विस्तृतपणे सांगतील. विजय मांडकेजी, मी स्वागत करतो NDTVमध्ये.
नमस्ते.
काय सांगाल आपण आज या निमित्ताने?
सातारा ही क्रांतिकारकांची भूमी आहे. इतिहासात जर मागं वळून बघायचं झालं तर छत्रपती शहाजी महाराज हे स्वराज्य संकल्पक होते, तर छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य स्थापक होते आणि छत्रपती संभाजीराजे हे स्वराज्य संवर्धक होते. हा इतिहास अनुभवला किंवा हा इतिहास जाणून घेतला तर आपल्याला सातारा ही क्रांतिकारकांची भूमिका आहे, स्वातंत्र्यप्रेमींची भूमिका आहे हे दिसून येईल. 1857चा जो क्रांतिकारकाचा उठाव झाला त्याला ही बीजं कारणीभूत आहेत. आणि 1857च्या दरम्यान सातारची जी गादी होती ती गादी इंग्रज सरकारनं, ब्रिटिश सरकारनं त्यावेळेला खालसा केली. त्यामुळं छत्रपती त्यावेळचे थोरले प्रतापसिंह महाराज यांना आत्ताचा जो राजवाडा आहे त्या राजवाड्यातनं रात्रीचं बिछाण्यावरून रात्रीच्या कपड्यावर त्यांना राजपथावरून साखळदंडाने बांधून नेलेलं आहे. त्यामुळं पहिला निशस्त्र स्वातंत्र्य सैनिक कोण असेल तर थोरले प्रतापसिंह महाराज. आणि तो इतिहास हा इथल्या हां बरोबर बरोबर आहे अगदी.
म्हणजे संभाजी महाराजांचे नातू, संभाजी महाराजांचे नातू, हां,
ते सातारा ज्यांनी वसवला त्या शाहू महाराजांचे हां व चिरंजीव ना, त्यांचे नातू.
चिरंजीव. नातू नातू.
त्यांचे नातू.
त्यांचे नातू.
हां, तर हे थोरले प्रतापसिंह महाराज यांना लिमच्या शेरेवाडीच्या तिथं त्यांना गाई गुरांच्या गोठ्यात ठेवलं होतं. आणि असा हा छळ करणारा इंग्रज आणि त्या विरोधात त्यावेळपासून सातारा जिल्ह्यात, म्हणजे पूर्वीचा आत्ताचा सांगली आणि पूर्वीचा सातारा हे दोन्ही जिल्हे एकत्र होते, त्यामुळं सातारा जिल्ह्यात पूर्वीच्या हे त्याविरुद्ध बंड पुकारलं गेलं, उठाव झाला. आणि आत्ता ज्या ठिकाणी आपण उभा आहोत ते ते ठिकाण म्हणजे फाशीचा वड. आणि ह्या फाशीच्या वडाच्या ठिकाणी त्यावेळच्या इंग्रज सरकारनं, त्यावेळचे चार्ल्स फोर्बस हे अध्यक्ष असलेल्या एका ज्युरी समितीनं, जेम्स रोज नावाचे सातारचे, कॅप्टन जेम्स रोज नावाचे सातारचे त्यावेळेला कलेक्टर होते आणि माल्कम फोर्ब्स आणि माल्कम हे तीन सदस्य समितीने इथं ह्या 17 जणांना, म्हणजे रंगो बापूजी गुप्ते यांच्या नेतृत्वाखाली जो उठाव झाला, सशस्त्र उठाव, म्हणजे इंग्रजांच्या विरोधात त्यावेळेला इंग्रज सैन्य, म्हणजे इंग्रज सैन्यानं हुसकावून लावणं, इंग्रज सैन्यात फूट पाडणं, इंग्रजांची युरोपियन ठाणी जिथं जिथं होती, म्हणजे महाबळेश्वरला, पाचगणीला, सातारला, तर ती ठाणी लुटणे, नंतर इंग्रज सैन्यात बेदिली माजवणं, ही सगळं काम भूमिगतांनी चालू त्यावेळेपासलं भूमिगतांनी चालू केलं होतं. आणि त्यात 18 पगड जातीची लोकं होती, रामोशी होती, मांग होती, महार होती, सगळे सगळे जाती, म्हणजे त्या प्रत्येकाच्या जाती आता वास्तव आहे, त्यामुळे त्यांची नावं घेतोय आपण, परंतु हे काय नावं घेतलीच पाहिजेत असं नाही. सोनार होते, शिंपी होते, सगळे सगळे होते. तर कारण इथं नावं जी 17 जणांची दिली ती सगळे तुम्हाला ते बघायला मिळेल. CKPपासनं ते अगदी सोनारांपासनं सगळे सगळे होते ह्याच्यात.
म्हणजे सातारा ही इतकी जबरदस्त क्रांतिकारी भूमी आहे, म्हणजे साताऱ्याने कधीच जातीपाती धर्म बांधला नाही आणि सर्व जाती एकत्र येऊन त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लढा दिला असं आपल्याला म्हणायचं.
हो, हो. हे ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. हे ज्वलंत उदाहरण आहे. किती लोक बाहेरच्या राज्यातनं, म्हणजे भारत त्यावेळेला अखंड नव्हता आपल्याला, त्यावेळेला बाहेरच्या ठिकाणी आपल्या भारत देशात त्यावेळेला आपण जर बघितलं तर इतका एकसंघ, म्हणजे पूर्वीच्या उच्चभ्रू लोकांनीच बंड केलं, पांडे वगैरे यांनीच बंड केलं 1857 असं म्हटलं जातं. परंतु एकमेव सातारा असा आहे की तिथं 18 पगड जातीची लोकं, बहुजन समाजातली लोकं, तळागाळातली लोकं एकत्र आली आणि त्यांनी स्वातंत्र्याचा उठाव केलेला आहे.
म्हणजे ही चपराक फार मोठी आहे की जे जातीपाती धर्माच्या नावावरती राजकारण करतात, त्यासाठी म्हणजे स्वातंत्र्य काळातील ही सगळी लोकं, सर्व समाजातील लोकांनी साताऱ्यामध्ये एकत्र येऊन क्रांतिकारकांचा मोठा लढा दिलेला आहे.
राजकारण हां, आणि तोच वारसा घेऊन मग महात्मा गांधींनी ज्या वेळेला हा सगळा वारसा घेऊन ज्यावेळेला महात्मा गांधींनी मुंबईच्या त्यावेळेच्या गवालिया टँक मैदानावर काँग्रेसचं महाधिवेशन झालं, त्या महाधिवेशनात सातारा जिल्ह्यातनंही बरीचशी लोकं गेली होती आणि महात्मा गांधींच्या एका हाकीसरशी त्यावेळेला काँग्रेसच्या अधिवेशनात इंग्रजांनी हा देश सोडून जावा, चले जावचा नारा दिला आणि दुसऱ्या दिवशी 9 ऑगस्टला ऑगस्ट क्रांती मैदान, आत्ताचं त्यावेळेचं गवालिया टँक मैदान, तिथे करेंगे या मरेंगे असा निर्धार सगळ्या लोकांनी केला. आणि त्यावेळेला मात्र इंग्रज सैन्यांनी धरपकड चालू केली. इंग्रज सैन्यांनी त्यावेळेला अश्रुधूर सोडला, त्यांच्यावर लाठीमार केला, पकडलं सर्व नेत्यांना. आणि मग तिथनं काही लोक भूमिगत झाली.
बरोबर.
त्यातलं काही लोक भूमिगत झाले. अगदी त्यावेळच्या त्या ह्याला यशवंतराव चव्हाण होते, क्रांतिसिंह नाना पाटील होते, भारत पाटणकर जे आत्ता डॉक्टर भारत पाटणकर आहेत त्यांचे वडील कॉम्रेड बाबूजी पाटणकर होते, शेख काका होते. हे सगळे त्यानंतर 2-3 दिवसांनी या भागात आले आणि या भागात आल्यानंतर त्यांनी पहिलं मिटिंग, गुप्त मिटिंग कामेरीला घेतली.
बर.
सांगली, आता सांगली आणि
सज्जनगडच्या पायथ्याशी नाही, कामेरी म्हणजे सांगली जिल्ह्यातलं.
सांगली जिल्ह्यातलं कामेरी, पेठनाक्याच्या पुढचं कामेरी, तिथं त्यांनी ही बैठक घेतली भूमिगत होऊन.
बर बर. मला वाटतं मांडके साहेब, त्यावेळेस सांगली आणि सातारा जिल्हा एकच होता ना?
सातारा आणि सांगली एकच होते. त्यानंतर उत्तर सातारा दक्षिण सातारा झाले आणि नंतर मग सातारा आणि सांगली जिल्हे वेगळे झाले.
बर. वेगवेगळे झाले.
हां, तर ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि तिथं मग त्यावेळेला ठरलं असं, म्हणजे त्यावेळेला दोन मतप्रवाह झाले. यशवंतराव चव्हाण साहेबांसारखी लोकं म्हटली की आपण भूमिगत राहून नाही तर उघड होऊन आपण समाजासाठी किंवा इथल्या ब्रिटिश सत्तेविरोध आवाज उठवू. परंतु काही जणांचं मत पडलं नाना पाटलांसारखे की भूमिगत राहून त्यांना आपण तुरुंगात नाही तर ते आपण उघड होऊन काम करायला लागलो तर हे सगळे पकडतील आणि आपल्याला आत ठेवतील, मग काय उपयोग समाजाचा.
बरोबर.
तर त्यांनी पकडल्यानंतर आपण काहीच काम करणार नाही, पण न पकडले गेल्यामुळं आपल्याला समाजासाठी काही काम करता येईल. त्यामुळं त्यांनी प्रति सरकार, हे पत्री सरकार नव्हे, हे पॅरलल गव्हर्मेंट आहे, प्रति सरकार, समांतर सरकार आहे, इंग्रज सत्तेला समांतर सरकार हे इथल्या प्रति सरकारनं नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली नाथाजी लाड असतील, नाना पाटील असतील, GD बापू लाड असतील, कॉम्रेड शेख काका असतील, बाबूजी पाटणकर असतील, ही सगळी मंडळी त्यावेळेला वसंतराव आंबेकर होते त्या नंतरच्या लढ्यात, नंतर किसन वीर असतील, नंतर आपले चरणकर असतील, सोपानराव घोरपडे असतील, त्यानंतर बाबूराव जंगम असतील, ही सगळी मंडळी त्यावेळेला भूमिगत राहून त्यावेळेला त्यांनी प्रतिसरकार स्थापन केलं.
प्रति सरकार.
ते गटप्रमुख आणि उपगटप्रमुख आहेत. 13 गटप्रमुख प्रतिसरकारचे होते सातारा आणि सांगली जिल्ह्यात त्यावेळे, म्हणजे आत्ताचं सातारा आणि सांगली, त्यावेळचं सातारा जिल्ह्यात शिराळा, वाळवा, त्यानंतर खानापूर, त्यानंतर कराड व नंतर इस्लामपूर, नंतर कोरेगाव, कुमटं, वाई, खंडाळा, इथं सगळे असे विखुरला गेलेला होता.
बर.
आणि ही
अपशिंगे.
आपशिंगण, कुमठं, वाई हे सगळे, हे सगळा भाग त्यावेळेला ह्या 13 गटात विभागलेला होता.
बर बर. अच्छा.
आणि या समांतर सरकारने त्यांचा एक कार्यक्रम आखला होता. त्या कार्यक्रमाची म्हणजे ध्येय धोरणं आणि कार्यक्रम आपल्या भारतीय राज्यघटनेत ती प्रतिबिंबित झालेली आहेत.
हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर शेतकऱ्यांची कर्ज माफ करा, हे त्यावेळेला शेतकऱ्यांच्या हिताचा विचार त्यांनी केला. त्यानंतर हुंडाबंदी, त्यानंतर चाराबंदी, हे ते पर्यावरण, कमी खर्चात लग्न, ही सगळी कमी खर्चात लग्न, त्यानंतर त्याला कमी खर्चातल्या लग्नाला महात्मा गांधीच्या पद्धतीचे लग्न म्हणजे महात्मा गांधी लग्न असं म्हणू लागले, म्हणजे कमी खर्चात लग्न, हे सगळं त्यांनी त्यावेळेपासून हे केलं. आणि दुसरं एक वैशिष्ट्य आजच्या 9 ऑगस्टचं म्हणजे त्यावेळच्या गवालिया टँकवर हे जेव्हा घडलं सगळं त्यावेळेला आपले सातारचे, आता तुम्ही सगळे त्यांना ओळखता, एम रमजू फोटोग्राफर, तर त्या एम रमजूचे सगळ्यात थोरले भाऊ कॉम्रेड दादू रमजू कम्युनिस्ट पक्षाचे त्यावेळेला काम करायचे.
हम्म.
त्यावेळेला त्या कॉम्रेड दादू रमजूंनी आपल्या मूवी कॅमेऱ्याने ऑगस्ट क्रांती मैदानावरचं त्यावेळचं छायाचित्रण केलेलं आहे. अश्रुधूळ सोडताना, झेंडावंदन करताना, हे सगळं जे आज आपण आपली पिढी पाहते ते सातारच्या एम रमजूचा भाऊ कॉम्रेड दादू रमजू याची ती देण आहे.
बर.
आणि ते त्यावेळचं मूवीचं म्हणजे त्यावेळेला तर काय आपण जिवंत राहू का नको किंवा राहू का नाही हा प्रश्न असताना त्यांनी जीवावर उदार होऊन अशा पद्धतीचं काम केलेलं आहे की ते काम इतिहासात तोडच नाही आहे कामाला, की दादू रमजूंनी जे काम करून ठेवलेलं आहे. आपण भारतीय पूर्वीच्या काळात सिनेमाच्या अगोदर सुरू व्हायच्या अगोदर भारतीय समाचार दर्शन दाखवायचे, ते समाचार दर्शनमधलं जे महात्मा गांधी चालतायत, ती लोक ऑगस्ट क्रांती मैदानावर अरुणा आसफ अली, साताऱ्यातल्या पत्रकार आणि कम्युनिस्ट कार्यकर्ता.
हे साताऱ्यातल्या एका पत्रकारांनी केलेलं आहे. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे की महात्मा गांधींचे जे रील्स आहेत, आत्ताच्या काळात आपण त्याला रील्सच म्हणूया, कारण का त्यावेळेस जे सगळं चित्रीकरण केलं ते साताऱ्यातील एक पत्रकार आहेत दादू रमजू यांनी केलं. हे आवर्जून आज 9 ऑगस्टच्या निमित्ताने आपण सर्वांना सांगत आहोत. मांडके साहेब, मी शेवट थोडंसं करणार आहे आणि तुमच्याशीही बोलणार आहे की आजच्या निमित्तानं अभिवादन आपण कोणत्या शब्दात करा?
आज क्रांती दिन आहे. ज्याप्रमाणे या क्रांतीवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं तन मन धन सगळं अर्पून देशाला स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. ते स्वातंत्र्य फुकाफुकी घालवू नये यासाठी आपण जाती धर्म याच्या पलीकडे जाऊन सलोख्याचं वातावरण कसं राहील, सर्वांना समान न्याय कसा मिळेल, सर्वांना समान संधी कशी मिळेल हे पाहायला पाहिजे. तरच आपला देश उन्नत होईल, तरच आपला देश जगात स्वातंत्र्य सैनिकांनी मिळवलं, आपलं रक्त सांडून मिळवलेलं स्वातंत्र्य ते आपण रक्षण करू त्याचं आणि आपला भारत देशाची प्रगती अशीच जगभर करत राहू.
या जागेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या जागेचं महत्त्व अनेक साता समुद्रापार गेलेलं आहे. माहिती व जनसंपर्क संचालनालयामध्ये काम करणारे रिटायर्ड बोधे नावाचे सद्गृहस्थ आपल्या समवेत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्या दिनी आपण काय सांगाल.
आत्ता आपल्याला विजय बांडकेंनी सर्व काही सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त हे 9 ऑगस्ट हे दरवर्षी होतच असतो. 15 ऑगस्टही इथे कार्यक्रम होत असतात आणि असेच कार्यक्रम वर्षभर व्हावे आणि आपल्या सर्व जाती धर्माला एकत्र आणावं हीच माझी सदिच्छा.
एकंदरच 9 ऑगस्टच्या निमित्तानं, ऐतिहासिक अशा फाशीच्या वडाच्या निमित्तानं सातारकरांनी या सगळ्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्यकाळाच्या लढ्यामध्ये कसं योगदान दिलं आणि हजारो हुतात्मे झाले, मात्र एका वेळेस एकाच ठिकाणी 17 जणांचं हुतात्म्य याच फाशीच्या वडाखाली केलं गेलेलं आहे, म्हणजे त्यांना फाशी दिली गेली. तर आजचा हा NDTVसाठीचा स्पेशल रिपोर्ट आपण फाशीच्या वडाच्या ठिकाणावरनं केलेला आहे. Sujit Ambekar, NDTV Marathi, Satara.